आज तुम्ही सुजयदादांच्या कार्यक्रमाला आलात. सभेमध्ये भाषणात सुजयदादा नेमकं काय बोलले?
आजच्या सभेमध्ये सुजयदादांनी एक व्यापक आढावा घेतला. सुजयदादांनी आजच्या सभेमध्ये सांगितलं की सर्वसामान्य जनतेला ज्यांचे प्रश्न आहेत त्या लोकांना माझ्याकडे येऊ द्या. राहाता शहर आणि तालुक्यामध्ये त्यांना एकंदरीत असा अनुभव आला आहे की काही चमकोगिरी करणारे जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते वारंवार नामदार राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील किंवा एकंदरीत विखे परिवार असेल यांच्या अवतीभोवती घुटमळला जातो आणि या घुटमळण्यामागं काही वेगळे लाभ पदरात पाडून घेण्याचं सुद्धा कदाचित त्यांचं धोरण असू शकतं असं सुजयदादांना सांगायचं असेल. पण दादांनी हे स्पष्ट केलं की मी प्रत्येक वाडी वस्तीवर जाणार आहे, प्रत्येक पांदीवरती जाणार आहे, प्रत्येक मळ्यात जाणार आहे आणि लोकांना भेटून त्यांच्या काय समस्या आहेत त्या मी जाणून घेणार आहे.
आजच्या कार्यक्रमाचं उद्दिष्ट काय होतं आणि ते साध्य झालंय का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हा, आजच्या कार्यक्रमाबद्दल वैशिष्ट्य असं सांगता येईल, सुजयदादांनी व्यासपीठावरती असलेले आणि व्यासपीठासमोर असलेल्या अनेक कार्यकर्त्यांना कानपिचक्या दिलेल्या आहेत.
सन्माननीय दादांच्या हस्ते पदाधिकाऱ्यांच्या वाटप होणार असेल, ती यादी आहे तुमच्या समोर, ती वाचण्यास सुरुवात करा.
त्याच्यामध्ये त्यांनी उदाहरणं दिले की आम्ही एका न्हावी समाजाच्या कार्यकर्त्याला निवडून आणलं की जो न्हावी समाजाचा कार्यकर्ता अतिशय सामान्य घरातला होता, हार फेटे स्वागत समारंभात तो भेटायचा, तो सत्कार कौतुक करायचा आणि अशा कार्यकर्त्याला आम्ही तिकीट दिलं आणि त्याला निवडून आणलं.
अध्यक्षाचं नाव आहे सर श्री किरण ज्ञानदेव या भारतीय जनता पार्टीच्या राहता वरिष्ठ
म्हणजे यातून सुजयदादांना एक सांगायचं होतं की आम्ही सगळ्या गोष्टी करतो, रस्ते आम्हीच बनवणार, विकास कामं किंवा विकास निधी सुद्धा आम्हीच खेचून आणतो आणि कार्यकर्त्यांना बळ देत असतो.
या सर्व मान्यवरांना दादांच्या हस्ते वितरित होत आहे. सरचिटणीस किरण ज्ञानदेव चौके. ज्यांचं नाव घेतलं जाईल त्या पदाधिकाऱ्यांना विनंती आहे, स्टेजवर या, सर्टिफिकेट घ्यायचं.
परंतु याच्यामध्ये अनेकदा सामान्य लोक, जनता, कार्यकर्ते हे वंचित राहतात.
त्यानंतर राहायचे उपाध्यक्ष सौ कालिंदी देवेंद्र भवर,
आगामी काळामध्ये या सामान्य लोकांना पुढे येऊ द्यात, त्यांचं या पद्धतीने जे कामकाज सुरू आहे त्याच्यामध्ये सामान्य लोकांना ते प्राधान्य देऊ इच्छितात, सामान्य लोकांशी जनसंपर्क ते
कालिंदी देवेंद्र भवर उपाध्यक्ष आहेत. त्यानंतर
सोडून द्या आणि नव्या पिढीला त्या खुर्च्यांवर बसवण्यासाठी, नव्या लोकांना त्या खुर्चीवर बसवण्यासाठी संधी निर्माण करा.
वाढवू इच्छितात.
सगळ्याच नगरसेवक झाले पाहिजे. काय हरकत आहे? त्यांच्या तुपेसारखा माणूस ज्याचा कधी राजकीय महत्वाकांक्षा नव्हती, तो फक्त माझ्या कार्यक्रमाला यायचा, मला शॉल घालायचा, माझ्या नारळ उचलून घेऊन जायचा. न्हावी समाजाचा व्यक्ती ज्याचा घरीमध्ये कधी राजकारणाशी संबंध नाही, त्याला आपण नगरसेवक केलं. आणि हेच या राहत्या तालुक्याचं वैशिष्ट्य आहे की गोरगरीब माणूस जो कष्टकरी असेल त्याला संधी देण्यासाठी आपण काम करत आहोत.
आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये हे सगळेजण या प्रभामध्ये घेऊन, प्रत्येक कानाकोपऱ्याचा माणूस प्रभामध्ये घेऊन आपल्याला या तालुक्याचा विश्वास जो या तालुक्याने मागच्या काही कालावधीमध्ये आपल्यावर दाखवला, तो विश्वासाला सार्थ ठरेल असंच काम आपल्याला करायचंय. अनेक योजना अजूनही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की योजना असंख्य आहेत. आदरणीय प्रधानमंत्री.
तुम्ही आज दादांच्या सभेला आला होता, तुम्हाला भाषणातून काय समजलं?
हो, दादांनी खूप आम्हाला वेळात वेळ काढून आम्हाला इथं बोलावलं. आम्ही घरी सगळे कामं सोडून इथं आलो.
तुम्ही कुठून आले आहेत?
हो, आम्ही सावळीविहीर वरून आलेलो, लक्ष्मी माता बचत गटाचे वतीने. आणि आम्हाला असं समजलं की इथं सभा ठेवलेली आहे, मग आम्ही आलो. आम्हाला त्यांनी खूप काही सांगितलं की त्यांनी कशा प्रकारे आम्हाला साथ दिली, कुठे कुठे काय काय कामं केले. त्यातून आम्हाला असं वाटतंय की हे खूप चांगले प्रतिनिधी आहे.
साकोरी एकता महिला.
तुम्ही दादांच्या सभेला आल्या होत्या, तुम्हाला या सभेतून काय समजलं, काय संदेश मिळाला दादांच्या भाषणात?
मेरे को नहीं आएंगे इतना बोलते.
हम वसात राहता वसात कांदा मार्केट के पीछे.
कांदा मार्केट आहे. आजच्या सभेतून तुम्हाला काय समजलं?
महिला बचत गट
हा.
उपकरण ते मशीनी वाटल्या ना, त्याच्याकरता आलो होतो. दादानी स्वतःनी वाटल्या आहेत त्या मशीन. पापड मशीन, परत प्रिंटर, परत प्रत्येक गटाला असे निधी दिलाय दादानी.
तुम्ही कुठून आलेले आहात?
साकोरी.
तुम्ही आज दादांच्या सभेला आल्या, दादांच्या भाषणातून तुम्हाला काय समजलं?
दादा जे काही करतात ते नेहमी महिलांसाठीच करतात.
तुमच्या दादांकडून अजून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा काय नाही बाई, सगळ्या अपेक्षा आमच्या पूर्ण झाल्यात. इथून पुढे असंच दादांनी आम्हाला पुरस्थान द्यावा.
कुठून आलेले आहात?
आम्ही राहता साकोरी.
दादांच्या सभेला तुम्ही आल्या, दादांच्या भाषणातून तुम्हाला काय समजलं?
दादांचं जे रोखठोक व्यक्तिमत्व आहे ते आम्हाला खूप आवडतं आणि आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी राहणार.
तुमच्या दादांकडून अजून काय अपेक्षा आहेत? दादांकडून अजून काय अपेक्षा आहेत?
अहो, दादा सगळं कामच करतात, काय अपेक्षा धरायची? सगळं ते करतात ना, मागितलं नाही मागितलं तरी ते देतात. गाय गरिबाची काळजी घेतात का? आम्ही गोदावरी वसाहत राहते, कमल चावडा.
तुम्ही कुठून आलेले आहात?
आम्ही गोदावरी वसाहत.
दादांच्या आजच्या भाषणातून तुम्हाला काय संदेश मिळाला?
दादांनी जे काही जेवढे जेवढे कामं केले ते पूर्ण चांगल्या पद्धतीने केलेले आणि अशा कोणतीच म्हणजे अशी व्यक्ती नाही आहे का तिला याचा लाभ नाही भेटलेला आहे. पूर्ण व्यवस्थित
बचत गट आहे.
आणि घरकुल वाटप झालेली आहे आणि सुजय दादांनी हे खूपच चांगलं कार्य हाती घेतलेलं आहे. आजपर्यंत जे बचत गट आहेत आम्ही इतक्या वर्षापासून केले, पण असा लाभ आणि असं हे आम्हाला कधीच भेटलं नाही. आज दादांचे खूप खूप आभार का दादांनी जे गरीब लोकांचे घरं गेलेत त्यांना घरकुल दिलेत आणि तेही कमी दिवसात.
ज्या नवीन नवीन योजना चालू केल्या त्याबद्दल आम्हाला माहिती दिलेली आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा योजना महिलांसाठी त्या तुम्ही रात्रीच्या विना घाबरता कुठेही फिरू शकता. गुन्हेगारी बंद करण्याची त्यांनी जी योजना घेतली ती सगळ्यात उत्तम आहे मला वाटतं, कारण एकदा 8:30 वाजल्यानंतर आमच्या राहत्यात कुणीच दिसत नाही.
संघातला प्रत्येक माणूस हा नेतृत्वाशी जुळायला पाहिजे. राहता तालुक्याची ओळख, राहता शहराची ओळख फक्त दोन लोक असू शकत नाही. शिर्डी विधानसभेची ओळख फक्त 5 जण असू शकत नाही. जर आज आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब या मतदारसंघामध्ये मंत्री आहेत तर त्यांचा मंत्री बनवण्यासाठी ज्या ज्या घरांनी योगदान दिलं त्या घराचा तितकाच अधिकार आहे जेवढा या राहत्या शहराच्या नगरसेवकाचा आहे, या राहत्या शहराचा नगराध्यक्षाचा आहे. आणि म्हणून आपल्या दारावर कुणीही VIP नाही. प्रत्येक माणसाला ते स्वातंत्र्य स्वाहित्य आपण देतो की तुम्ही या, तुमचे काम करून घ्या आणि आपण मिळून एक परिवार म्हणून आपल्याला राहायचं. आणि म्हणून माझ्या सगळ्या लोकांना विनंती आहे की सामान्य माणसाला आमच्यापर्यंत येऊन देत चला, सामान्य माणसाला आमच्या जवळ येऊन देत चला. आणि मी तुम्हाला गंमत सांगू, एखादा चेहरा मला जर 2 वेशापेक्षा जास्त दिसला ना तर त्याचं तिकीट कट झालं म्हणून समजायचं. आपले काम करा. म्हणजे एखाद्या घरावर भेटायला गेलो की तो घराचा माणूस पाठीमागच राहतो, बाकीची गर्दी इतकी आहे की ज्याला भेटायला आलो तो किचन मध्ये. मी पुढारी नाही, मी खासदार नाही, मी आमदार नाही, मी मंत्री नाही, साहेब आल्यावर ते करा ना, मला मोकळं सोडा, मला गोरगरीब जनतेमध्ये जाऊ द्या, मला प्रत्येक घरावर जायचंय, प्रत्येक वस्तीवर जायचंय, प्रत्येक पाणीवर जायचंय.
Godfather मीडियासाठी अमोल भोसलेंसह हर्षिता गायकवाड, राहाता.